लोकसभेनंतर राज्यात विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागले. कोणत्याही क्षणी राज्यात निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जाऊ शकतात अशी एकूण स्थिती असताना अजूनही महाविकास आघाडी किंवा महायुतीचं जागा वाटप झालेलं नाहीये. प्रत्येक पक्ष जास्तीत जास्त जागा कशा खेचता येईल याचा प्रयत्न करताना दिसतोय, पण दोन्ही बाजूंचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अजूनही स्पष्ट होताना दिसत नाहीये. त्यातच पितृपक्षामुळे सर्वच राजकीय पक्षांनी महत्वाचे निर्णय घेणं टाळलं होतं. आता नवरात्र सुरू झालं असून राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. आठवड्याभरात निवडणूक तारखा जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्या अनुषंगानं प्रत्येक पक्षाकडून निवडणुकीची रणनीती आखली जाते. पण विधानसभा निवडणुकीआधी काही नेत्यांना मात्र अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे. याचं कारण म्हणजे बीडच्या सावरगाव घाट आणि नारायणगड इथं होणारे दसरा मेळावे. सावरगाव घाट इथं Pankaja Munde तर नारायणगडावर मनोज जरांगेंची तोफ धडाडणार आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर होणाऱ्या या मेळाव्यांमुळे राज्याच्या राजकारणाची दिशा बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. लोकसभेला मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष टिपेला पोहोचला होता. अशात हे दोन नेते एकाच दिवशी दसरा मेळावा घेणार असल्यानं प्रचाराचं नरेटिव्ह बदलणारे मेळावे म्हणून देखील याकडे पाहिलं जात आहे. तसेच या मेळाव्यांमुळे बीडसह राज्यातल्या विविध नेत्यांची गोची होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता हा मेळावा नेमकं कुणाची कशी अडचण करू शकतोय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bol bhidu. आता तुम्ही म्हणाल दसरा मेळावे कुणाची कशाला गोची करतील, पण यंदा तसं वातावरण नाही. मागच्या वर्षभरापासून राज्यात मराठा आरक्षणावरून राजकीय वातावरण तापलंय. लोकसभेत याची झळ महायुतीला बसल्याचं दिसलं. आता विधानसभेत हे डॅमेज टाळण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जातोय. मात्र अजूनही राज्यातली परिस्थिती महायुतीसाठी नियंत्रणात येताना दिसत नाहीये. जरांगे यांनी आता विधानसभेला आक्रमक भूमिका घेतल्यानं याचा फटका महायुतीला बसू शकतो असं बोललं जातंय. लोकसभेला जरांगे फॅक्टरमुळे बीडमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झाला होता. भाजपची सगळी यंत्रणा, महायुतीच्या आमदारांची ताकद, पंतप्रधान मोदींची सभा अशी सगळी यंत्रणा मुंडेंच्या पाठीशी होती. तरी देखील बीडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बजरंग सोनवणे यांनी त्यांचा पराभव केला होता. हा पराभव भाजपच्या जिव्हारी लागला होता. आता बीडमध्येच दोन दसरा मेळावे होणार आहेत. गेल्या काही वर्षांपासून सावरगाव घाटावर Pankaja Munde यांचा दसरा मेळावा होतोच, पण यंदा पहिल्यांदाच मनोज जरांगे पाटील यांनी नारायणगडावर दसरा मेळावा घेणार असल्याचं जाहीर केलं. यामुळे विधानसभेत जिंकून येण्यासाठी ओबीसी आणि मराठा मतांवर अवलंबून असणाऱ्या नेत्यांची धाकधूक वाढली. या नेत्यांसाठी हे दोन्ही मेळावे महत्वाचे ठरणार आहेत. पण कोणत्या मेळाव्याला जायचा असा मोठा प्रश्न या नेत्यांपुढे असणार आहे. दोन्ही नेत्यांकडून हे दसरा मेळावे समाजातील 18 पगड जातींसाठी असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र राज्यात होत असलेल्या मराठा आणि ओबीसी संघर्षामुळे सावरगाव घाटाच्या मेळाव्याला ओबीसींचा तर नारायणगडावरील मेळाव्याकडे मराठा समाजाच्या अस्मितेचं प्रतीक म्हणून पाहिलं जाईल असं बोललं जात आहे. सावरगाव घाटावरील होणाऱ्या मेळाव्यास मराठवाड्यासह पुणे, नगर, नाशिक आणि विदर्भातील ज्या मतदारसंघात वंजारी समाजाची मतं आहेत तेथील नेते कायम हजेरी लावतात. आता राज्यात प्रथमच होत असलेल्या मराठा समाजाच्या नारायणगडावरील दसरा मेळाव्यात राज्यभरातील नेते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या दोन्ही दसरा मेळाव्यांच्या माध्यमातून कधी नव्हे ते राज्यात ओबीसी आणि मराठा समाज एक प्रकारे शक्ती प्रदर्शन करतील. परिणामी यंदाचा दसरा राज्यासाठी नेहमीपेक्षा जास्त महत्वाचा ठरण्याची शक्यता आहे.
शिवाय या मेळाव्याकडे प्रचाराची दिशा बदलणारा मेळावा म्हणून देखील पाहिलं जात आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला धारेवर धरलंय. त्यांच्या मागणीला मात्र ओबीसी समाजाकडून कडाडून विरोध होतोय. मराठा आंदोलनाचा सत्ताधाऱ्यांना लोकसभेत मराठवाड्यासह राज्यात मोठा फटका बसला. विधानसभेत देखील सत्ता राखायची असेल तर लवकर निर्णय घ्या असं आवाहन जरांगे सरकारला करतायत. त्यावर आक्रमक झालेले ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी 50 मराठा आमदारांना पाडणार असल्याचा इशारा दिलाय. अशा तापलेल्या वातावरणात होणाऱ्या दसरा मेळाव्यात मुंडे आणि जरांगे काय बोलणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. मात्र या दोन मेळाव्यांमुळे बीड जिल्ह्यातल्या नेत्यांची मात्र गोची होणार असल्याचं बोललं जात आहे. सध्या बीड जिल्ह्यात महायुतीचे लक्ष्मण पवार, भीमराव धोंडे, सुरेश धस, balasaheb aajbe, namita mundada, प्रकाश सोळंके, धनंजय मुंडे हे बडे नेते आहेत. या नेत्यांना महायुतीचे नेते म्हणून Pankaja Munde यांच्या मेळाव्याला उपस्थित राहणं अपेक्षित आहे. मात्र हे नेते सावरगाव घाटाकडे गेले तर त्यांच्यावर ओबीसी आंदोलनाला पाठिंबा असल्याचा शिक्का बसू शकतो. त्यांनी नारायणगडावर जाण्याची भूमिका घेतली तर त्यांना ओबीसी मतांना मुकावं लागेल. एकूणच काय तर या नेत्यांना ओबीसी किंवा मराठा धार्जिने नेते असा शिक्का बसण्याची मोठी भीती आहे. दसरा मेळाव्यादरम्यान घेतलेली भूमिका या नेत्यांचं पुढचं राजकीय भविष्य ठरवू शकते. आता या दसरा मेळाव्यामुळे कोणत्या नेत्यांची गोची होऊ शकते ते देखील बघूयात. तर यातलं आघाडीवरचं नाव म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे अजित पवार गटाचे परळीचे आमदार असून भाजप नेत्या Pankaja Munde यांचे बंधू आहेत. त्यांचा मेळाव्याच्या बॅनरवर देखील फोटो आहे. साहजिकच याचा फटका धनंजय मुंडेंना बसू शकतो असं बोललं जातंय. कारण परळी विधानसभा मतदारसंघात मराठा समाज निर्णायक आहे. लोकसभेत एक गठ्ठा मराठा मतं Pankaja Munde यांच्या विरोधात गेल्याचं सांगितलं जातं. आता या दसरा मेळाव्यामुळे पुन्हा एकदा मराठा सेंटिमेंट जागा होऊ शकतं, ज्याचा फटका धनंजय मुंडेंना बसू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. दसरा मेळाव्यामुळे गोची होऊ शकते असं दुसरं नाव म्हणजे सुरेश धस यांचं. ते भाजपच्या तिकिटावर आष्टीतून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. धस स्वतः मराठा असले तरी त्यांचा मतदारसंघात ओबीसींची संख्या मोठी आहे. त्यामुळे हा मेळावा धस यांच्यासाठी इकडे आड तिकडे विहीर असाच असणार आहे. हेच आष्टीचे अजित पवार गटाचे आमदार balasaheb aajbe यांच्याबाबत देखील सांगता येतं. ते देखील मराठा समाजातून येतात. त्यांची भूमिका देखील इथं महत्वाची ठरणार आहे. हेच आता बीड विधानसभेबद्दल बोलायचं झालं तर इथून योगेश क्षीरसागर, अनिल जगताप, बाजीराव चव्हाण असे तिघे इच्छुक आहेत. आता ते महायुतीत असून देखील जरांगेंच्या नारायणगडावरील मेळाव्याला जाणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ते जरांगेंच्या मेळाव्याला उपस्थित राहिले तर याचा कसा इम्पॅक्ट होणार हे पाहावं लागणार आहे. केजमधून भाजपच्या namita mundada या आमदार आहेत. त्या Pankaja Munde यांच्या मेळाव्याला हजेरी लावण्याची शक्यता आहे. केजमध्ये वंजारी समाज मोठा असला तरी मराठा समाजाची मतं जिंकण्यासाठी निर्णायक ठरतात. त्यामुळे त्यांच्या पुढे देखील यंदा मेळाव्यानिमित्त पेच निर्माण झालाय का अशी चर्चा होताना दिसते. गेवराईचे भाजपचे आमदार लक्ष्मण पवार सध्या शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. यापूर्वी त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता. त्यामुळे ते नारायणगडावर जाण्याची दाट शक्यता आहे. त्यांच्या गेवराई मतदारसंघात ओबीसी समाजाची संख्या मोठी आहे. त्यामुळे विधानसभेला ओबीसी विरुद्ध मराठा असं मतांचं ध्रुवीकरण होणार का आणि त्यामुळे लक्ष्मण पवार यांची अडचण होणार का असा देखील प्रश्न चर्चेत येतोय. लोकसभा निवडणुकीत मराठा ओबीसी संघर्षामुळे जिल्ह्यातल्या नेत्यांमध्ये सरळ दोन गट पडल्याचं बघायला मिळालं होतं. आता या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं पुन्हा संघर्ष वाढण्याची शक्यता बोलून दाखवली जाते.
ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन कुणाच्याच मेळाव्याला हजर राहायचं नाही असा निर्णय देखील या नेत्यांकडून घेतला जाऊ शकतो का, असा प्रश्न विचारला जातोय. सोबतच लोकसभेला झालेलं नुकसान टाळण्यासाठी भाजप दसरा मेळाव्यात सावध भूमिका घेऊन मराठा ओबीसी वाद टाळण्यासाठी पंकजा मुंडेंना मराठा आरक्षण किंवा मनोज जरांगे यांच्यावर न बोलण्याची सूचना किंवा सल्ला देणार का, अशी देखील चर्चा होताना दिसते. त्यामुळे एकाच दिवशी बीडमध्ये दोन हाय व्होल्टेज मेळावे होत असले तरी यामुळे बीडमधल्याच नेत्यांची अडचण होण्याची शक्यता आहे. बीडमध्ये होणाऱ्या पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे यांच्या दसरा मेळाव्याबाबत तुम्हाला काय वाटतं? या मेळाव्यांचा निवडणुकीवर कसा इम्पॅक्ट होऊ शकतो? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.